श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. या वाक्याची प्रचिती देणारा आजचा खूप सुंदर अनुभव आहे. ज्या ठिकाणी स्वामींचे अधिष्ठान असते त्या ठिकाणी काहीही वाईट घडूच शकत नाही, हे मी 1001% सांगते. स्वामी भक्तांनो, आज आपण भुसावळ येथील रहिवासी असलेल्या ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकताना प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती थरारून काटा येणार आहे. चला तर मग या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी भुसावळ येथील रहिवासी आहे. माझे नाव सौभाग्यवती शालिनी धसाळ असे आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. माझ्या ज्या ताई बहिणी असतील, भाऊ असतील, या संकटातून ते जात असेल, त्यांना एक नवी दिशा, आशा आणि त्यांनाही या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळावा या हेतूने मी हा अनुभव शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी गेल्या 15 वर्षापासून स्वामींच्या सेवेत आहे. तसं तर बघितलं तर मी खूप म्हणजे खूप, जेव्हा माझं कॉलेज सुटलं, लग्न झालं, तेव्हापासून मी स्वामींच्या सेवेत आहे असं म्हणायला देखील हरकत नाही. पण मला त्यावेळेस काही कळालं नाही, कारण स्वामी महाराज त्यावेळेस एवढे प्रसिद्ध नव्हते किंवा त्यांचं एवढं केलं जात नव्हतं. पण आता खूप ठिकाणी आणि प्रत्येक घरोघरी स्वामींची सेवा केली जाते. स्वामी भक्तांनो, जेव्हा आयुष्यात संकट दुःख येतात त्यावेळेस आपल्याला खरंच कुणाचा तरी आधाराची गरज असते आणि असा जर गुरु आपल्या पाठीशी उभा असेल तर तेथे कोणालाही घाबरण्याची काहीच काळजी नसते. स्वामी भक्तांनो, आम्ही भुसावळ येथील नोकरीनिमित्त गेलेलो होतो. आमचं मूळचं गाव हे बीड आहे. आम्ही बीडचे रहिवासी आहोत आणि आम्हाला जे काही कमवत होतं, माझे मिस्टर ते रिक्षा चालवत होते आणि ते कमवत होते, त्यामुळे आमच्या घराचा उदरनिर्वाह होत होता. आम्ही गावी राहू शकत नव्हतो, कारण आमची जी शेती होती ती कोरडवाहू होती आणि तिथे काहीच पिकत नव्हतं. उदरनिर्वाह करायचं म्हटलं तर काहीतरी करावंच लागेल. मला 2 मुली आणि 1 मुलगा, माझे मिस्टर, असं आमचं छोटंसं कुटुंब होतं. सासू सासरे हे एक्सपायर झालेले होते आणि जे कोणी दीर भावजय होते ते गावाकडेच होते. आमचीच फॅमिली फक्त इकडे आलेली होती आणि आम्ही भाड्याच्या घरामध्ये राहत होतो. आमचा उदरनिर्वाह चालूच होता. भाड्याच्या खोलीमध्ये राहून आम्ही जे काही सोसत होतो ते कुणाच्याही वाट्याला येऊ नये असं मला वाटतं. आणि काय झालं, अचानक माझे मिस्टर हे आजारी पडले. मिस्टर आजारी पडले त्यामुळे आर्थिक परिस्थिती ही खूप हालाकीची झाली. मुलांचं शिक्षण, त्याचबरोबर घरात खाण्यापिण्यासाठी काय लागत नाही आणि दवाखान्यामध्ये तर प्रचंड पैसे लागत होते. तर एवढे पैसे कुठून आणायचे, काय करायचे? त्याच वेळेस काय झालं स्वामी भक्तांनो, की यांचे जे चुलत भाऊ आहे तेही आमच्या तिथेच जवळच राहत होते आणि त्यांचं ते स्वतःचं घर होतं. पण त्यांची तब्येत ही खूप बिघडली होती. त्यांची तब्येत साथ देत नव्हती आणि त्यांच्या दोन्ही मुलांचे लग्न झाले होते आणि दोन्ही मुलं बाहेर, एक मुंबई आणि एक पुण्याला होता. त्यांच्याजवळ तिथे कोणीच नव्हतं. त्यामुळे त्यांनी ठरवलं की आता गावी जायचं, गावाकडे जायचं आणि तिकडेच राहायचं, कारण इथे आपलं कोणीच नाही आणि आपली तब्येतही साथ देत नाही असं त्यांना वाटलं. आणि जाण्याच्या अगोदर म्हणे आपलं स्वतःचं घर आहे तर आपण याला देऊया राहण्यासाठी असं ते म्हटले आणि ते आमच्याकडे आले. जेव्हा आमच्याकडे आले तेव्हा माझे मिस्टर नाहीच म्हणत होते, पण मग म्हटलं की आम्ही रेंटनी भाड्याने तिथे राहू आणि मग जे इकडे जे जास्त भाडं होतं ते कमी भाड्यात आम्ही तिथे राहण्यासाठी गेलो. आता इथे राहण्यासाठी गेल्यानंतर आमचे 1-2 महिने खूप छान गेले. त्यानंतर दुःखाचे वादळ कसे सुरू झाले हे काहीच कळत नव्हतं. स्वामी भक्तांनो, मला चांगलं आठवतं, ती होती पौर्णिमेची रात्र. त्या रात्री 12 वाजता अचानक काय झालं की माझे मिस्टर हे खूप वेड्यासारखं करू लागले. अचानक यांना काय झालं, त्यांच्या अंगामध्ये प्रचंड ताप भरला. ते खूप म्हणजे खूप असे त्यांच्या खूप जोरामध्ये थंडी त्यांना आली. खूप जोरात ते उडत होते. त्यांच्या अंगावरती सर्व सर्व माझ्या घरात जेवढं काही होतं ब्लँकेट वगैरे ते सर्व काही टाकलं, पण त्यांची थंडी काही केल्या जात नव्हती. असंच मी कसं तरी सकाळ काढली, सकाळ उजडली. सकाळ उजडली तर काय झालं, तर माझे मिस्टर खूप वेगळं बिहेवियर करू लागले होते. मी त्यांना त्यांच्यासमोर पाहिजेच नव्हती. मला ते खूप म्हणजे खूप रागराग माझा करू लागले. असं ते कधीच वागत नव्हते. मुलांसोबत कधीतरी चांगलं वागू लागले, पण त्यांच्यामध्ये प्रचंड बदल झाला. एवढा बदल कसं झाला हे काहीच कळत नव्हतं. एका रात्रीत असं कसं झालं, असं वाटत होतं की काय झालं नेमकी, तर काहीच कळत नव्हतं. माझ्या अंगामध्ये दत्तगुरूंचे वारे येत होते. त्या वाऱ्यामध्ये काय झालं की मला अचानक कळालं की त्यांनी सांगितलं की इथे जे कोणी घर घेतलं आहे तेथे जे अगोदर जे राहत होते तेथील त्या मालकिनीने इथे फाशी घेऊन आत्महत्या केलेली आहे, ती मालकीण इथे यांना लागली आहे असं सांगितलं. आणि त्यावेळेस मला त्यांनी सांगितलं गुरुचरित्राचे पारायण करा असं सांगितलं. आणि मग मी गुरुचरित्राचे पारायण करत होते. यामध्ये 1-2 महिने पलटून गेले. माझे पारायण काही केल्या मला जमतच नव्हतं. काही ना काही प्रॉब्लेम, अडचणी पुढेच उभ्या राहत होत्या. घरामध्ये प्रचंड रात्री वेगवेगळे आवाज यायचे, खूप भीती वाटायची. तर आता काय करायचं? मिस्टर तर कामावरती जात नव्हते, त्यांना प्रचंड त्रास व्हायचा आणि पूर्णपणे आम्ही बरबाद झाल्यासारखं झालं होतं. कुठेच आम्ही तिथून जाण्याचाही प्रयत्न केला पण ते घर आम्हाला सोडतच नव्हतं असं म्हणायला देखील हरकत नाही. मुलंही छोटे होते, मुलांना फार काही कळत नव्हतं. माझी लहानी मुलगी ही फक्त आणि फक्त UKGला जात होती. मोठ्या मुलीला सर्व काही कळत होतं, तिला ती जाणवत होतं, त्यामुळे ती साथ माझी देत होती. मग मी गुरुचरित्र पारायण आता काही हो, गुरुचरित्र पारायण करायचं म्हणजे करायचं, कारण दत्तगुरूंचा आदेश होता गुरुचरित्र पारायण कर. गुरुचरित्र पारायणामध्ये खूप ताकद असते हे प्रत्येकाला माहीत आहे. म्हणून मी गुरुचरित्र ग्रंथ घरात आणला. ज्या दिवशी घरामध्ये ग्रंथ आणला त्या दिवशी माझ्या मिस्टरांनी मला प्रचंड त्रास दिला, खूप रागराग केला, खूप शिवीगाळ केली. अक्षरशः त्या शिव्या ऐकू देखील वाटत नव्हत्या. हे करायचं नाही ते साफ म्हणत होते, हे करायचं नाही, त्यांच्यातील ते बोलत होतं. पण मी नाही करणार म्हणजे करणार असं ठरवलेलं होतं. मी माझे मिस्टर रात्री 2च्या सुमारामध्ये अचानक उठले आणि मला बोलू लागले, म्हणजे खूप भांडणं आमचे करू लागले. पण मी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. 3 वाजता उठली, आंघोळ केली आणि पारणाला सुरुवात केली. ते करू नको म्हणून मला खूप त्रास देत होते, पण मी ते करतच होती. मी ते केलं आणि पारायणाचा चौथा पाचवा दिवस असेल त्यावेळेस मिस्टरांना प्रचंड त्रास होत होता. आणि मला ज्यावेळेस मी ध्यान लावलेलं होतं, मग पारायण वाचून झालं, माळीचा जप झाला, त्यानंतर ध्यान लावलं, त्यामध्ये मला कळालं की याच्यामध्ये जायचं, किचनमध्ये तुम्ही जा म्हणून असं तिथे कळालं. किचनमध्ये जाऊन राहा, कारण तिथे ती वाईट शक्ती फार नाही असं तिथे हे कळालं. मग मी माझ्या मिस्टर त्यांना सर्वांना तिथे झोपण्यासाठी पाठवलं मुलांना, आणि मी इकडे झोपली. मला प्रचंड त्रास होत होता, इतका त्रास होत होता की काय करावं तेच कळत नव्हतं. आणि त्यानंतर मग आम्ही ते घर सोडून जाण्याचं ठरवलं. पण घर सोडून जायचं, पण कुठे जायचं, काय करायचं ते माहीत नव्हतं. आम्ही अगोदर जिथे राहत होतो तेथील जे काका होते ते काका अचानक त्या दिवशी सकाळी आमच्या घरी आले आणि म्हणाले की असंच बोलता बोलता विषय निघाला तर आम्हाला हे घर सोडायचं आम्ही असं म्हटलो, तर ते म्हटले की तुम्ही अगोदर जिथे राहत होता ते घर पुन्हा खाली झालेलं आहे, तुम्ही तिथे राहायला येऊ शकता असं ते म्हटले. त्यावेळेस आनंदाला पारावार राहिला नाही. मग आम्ही लगेच ताबडतोब सामान बांधण्यासाठी घेतलं आणि तेथून आम्ही आमच्या जुन्या घरी आलो. दत्तगुरूंनीच ते त्यांना पाठवलं आणि आम्हाला तेथून काढलं. इकडे आल्यावर मला 2-3 महिन्यामध्येच आमच्या मिस्टरांमध्ये फार बदल झाला, पूर्वीसारखे ते झाले. त्या 2-3 महिन्यामध्येच मला स्वामी महाराज भेटले. कारण मोबाईलवरती मी बघत होते दत्तगुरूंचे व्हिडिओ. दत्तगुरूंचे व्हिडिओ बघता बघता स्वामींचे व्हिडिओ माझ्यासमोर आले आणि मग स्वामी ही दत्तगुरूंचा अवतार आहे असं तिथे कळाले. आणि स्वामींची सेवेने आलेले अनुभव, स्वामींची सेवा केल्याने काय होतं हे सर्व काही ऐकल्यानंतर मनामध्ये निर्माण झालं की आपणही सेवा करा, देवाशिवाय काही खरं नाही, जिथे महाराज असतात तिथे काहीच न्यून नसतं हे कळालं. मग मी सकाळ सकाळ उठल्यावर घरामध्ये तारक मंत्र लावून देत होती. तारक मंत्राचं तीर्थ बनू लागली होती. स्वामींचं नामस्मरण करू लागली होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप कंटिन्यू चालू होता. त्यानंतर मोबाईलमध्ये जे जे स्तोत्र मंत्र होते ते सर्व काही मी पाठ केले आणि ते सर्व काही बोलू लागले. स्वामीचरित्र ग्रंथही आणला, स्वामींचा फोटोही आणला. त्यानंतर स्वामींची सेवा खूप चालू झाली. स्वामींचं कधी एवढं वेड लागलं, मी स्वामीमय एवढी कधी झाले हे मलाही कळाले नाही. लोक मला म्हणायची, काय तुला ते स्वामींचं वेड लागलं, सारखं तू स्वामी स्वामी करत बसते. पण त्यांना आता कसं सांगावं, ज्यांना स्वामींचं खरं अस्तित्व कळालं त्यांनाच स्वामींचं वेड लागतं हे त्यांना मी सांगू शकत नव्हती. मी कुणाचीही निंदास्तुती करत नव्हती, कुणाचंही वाईट चिंतत नव्हती, कुणाचंही वाईट करत नव्हती. फक्त माझे चांगले कर्म करत होती, त्याचबरोबर महाराजांची सेवा करत होती. स्वामी सेवेने माझे जे मिस्टरांची जे आम्ही जी रिक्षा चालवत होतो ती रिक्षेमध्ये आम्हाला खूप फायदा होऊ लागला, त्यांना खूप भाडे मिळू लागले. त्यामुळे आर्थिक अडचण ही दूर होऊ लागली. मुलांचे शिक्षण चालूच होते, सर्व काही व्यवस्थित चालू होतं. मी जे बाहेर कामाला जात होती ते काम माझ्या मिस्टरांनी बंद केलं. तू घरीच राहून मुलांना बघ असे ते सांगितलं. ही फक्त महाराजांची कृपा माझ्यावरती झालेली होती. मला खूप मोठ्या संकटातून स्वामींनी अलगद बाहेर काढलं. जर तिथून मी निघली नसती तर कदाचित आज देखील मी त्याच परिस्थितीमध्ये असती आणि तेच हालापेष्टा मी सहन करत असते. खरंच स्वामी भक्तांना आपण म्हणतो की मग हे काही नसतं बाहेरची बाधा, पण खरंच त्यांची योनी असते आणि ते देखील असतं. कारण मी हे प्रत्यक्षात अनुभवलं आहे, डोळ्यांनी बघितलं आहे. जे कोणी या संकटामध्ये असेल, त्यांच्यासोबत असं घडत असेल तर त्यांनी गुरुचरित्रचे पारायण नक्की करावे. एका पारायणाने नाही फरक पडला तर 7 पारायण करा, 3 करा, संकल्पित करा. बघा तुमची देखील इच्छा पूर्ण होईल, तुमची घरातील बाधा सर्वपणे नष्ट होईल, निगेटिव्हिटी जाईल आणि पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये कधी नांदेल हे तुम्हालाही सांगता येणार नाही. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या नामामध्ये, त्यांच्या चरित्रामध्ये, गुरुचरित्रामध्ये खूप ताकद आहे.
मला असा आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.